विषय असा आहे की आमचा उमेदवार डिक्लेअर करायची गरज नाही ऑलरेडी डिक्लेअर आहे त्याच्यामुळे पुढे बोलायची गरज नाही काय मागायचा प्रश्नच येत नाही आमची सहा वर्ष टर्न हा खासदार शिवसेनेचा इथे आहे आमची जागा मागण्याचा प्रश्नच नाही आणि देण्याचाही प्रश्नच नाही आणि त्यामुळे भाजपाचा बघा तुम्ही लोक सर्वे करताना हा विचार करता की पंचवीस लाख मतदान आहे आणि पाच लाख मत जिंकणाऱ्या उमेदवार पडतात म्हणजे वीस लाख तोंड हे विरोधामध्ये असतात त्याच्यामुळे त्या त्या लोकांच्या बोलण्यावर ऐकून आपण जर असं अनुमान करत असाल की निगेटिव्हिटी आहे त्याला काही अर्थ नाहीये महायुती आम्ही भक्कम आहोत आम्ही सहा आमदार त्याच्यामध्ये आहोत आणि पक्ष संघटन देखील तुम्ही जे आता प्रश्न केला की सगळे तयारी लागलीत बाकीचे लोक पण आपली तयारी दिसत नाही बारा महिने अठरा काळ आम्ही तयारीच करत असतो सकाळपासून संध्याकाळची कामं असतात जे पहिल्यांदा निवडणूकीच्या रिंगणामध्ये येतात ते तयारी करतात आम्हाला काय करायचं तयारी करायची नाही आता आम्ही सकाळपासून कार्यक्रमातच आहे नेमकी काय कोणी मागणी केली ते काय के मला मान्य नाहीये पण शिवसेनेचे जेवढे आमचे खासदार आहेत त्यापेक्षा अधिकच्या जागा ज्या शिवसेनेने आधी लढलेल्या आहेत त्या जागा मागाव्या असा हट्ट हट्ट आणि आग्रह आमचा त्या ठिकाणी असणार आहे किंवा शिवसेनेच्या वाट्याला एकवीस बावीस जागा तरी यायला पाहिजे ही भूमिका पहिल्यापासून पक्षीची आहे आणि शेवट पंधरा राहील असं मला वाटते आता राजकारणात तडजोडी कराव्याच लागत असतात पण एवढ्याही तडजोडी होणार नाही की जेणेकरून आमच्या विद्यमान जागा ह्या जातील अशी एवढ्या काही तडजोडी आमचे पक्षाचे लोक करणार नाही असं होणार नाही आम्ही तर जेवढ्या विद्यमान जागा आहेत त्या तर कायमच आहेत पण ज्या जागेवर आम्ही मागच्या वेळेला क्रमांक वर आहोत किंवा ज्या जागा आम्ही जिंकलेल्या आहेत पण ते आमच्या सोबत नाहीये ती ते ती जागा शिवसेनेने जिंकलेली म्हणजे आम्ही जिंकलेली आणि ती महायुतीमध्ये जिंकली म्हणून ती जागा आम्हालाच मिळायला पाहिजे एकवीस बावीस ज्या मागच्या वेळेला शिवसेना पक्ष म्हणून आम्ही लढलो महायुतीमध्ये तेवढ्याच जागा आम्हाला मिळायला पाहिजे आता कोणी काय म्हणत असेल म्हणजे काय त्याला त्याच्या म्हणणार काही अर्थ नाही या सगळ्या प्रक्रियेमध्ये आमच्याकडनं एकटे एकनाथ एक शिंदे साहेब आणि पलीकडनं मोदी साहेब आणि शहाजी निर्णय घेणार आणि ते सकारात्मक चर्चा करून योग्य ते निर्णय घेतील